Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, मी तुम्हाला आज cleanup करून दाखवणार आहे. प्रोडक्ट आहे डॉक्टर रसेलचं गोल्ड फेशियल आहे हे. म्हणजे आहे तर हे फेशियलच करू शकतो, पण मी cleanup करणार आहे याच्यानी, कारण मला अर्जंटमध्ये बाहेर जायचं होतं आणि सकाळी उठून 7 वाजता मी हे cleanup केलं होतं. आणि त्याच्यात फक्त 3च स्टेप आहेत. एक आहे ते स्क्रब, क्रीम आणि पॅक. आणि क्लेन्झिंग मी हे तुम्हाला जे आत्ता दाखवलं ना, जे माझं रेग्युलर क्लेन्झिंग आहे आयुर्वेदाचं, त्यांनी क्लेन्झिंग करून घेते मी 1-1.5 मिनटं. आणि ह्या cleanup मध्ये मी वाफ वगैरे नाही घेतलेली, एकदम सिम्पल cleanup करून दाखवलेलं आहे, जे फक्त 3 स्टेपमध्ये आहे. आणि क्लेन्झिंग ते मी रेग्युलर पार्लरमधलंच केलं आणि त्याचं फक्त स्क्रब होतं, मसाज क्रीम होती आणि पॅक होतं. हे बघा. आणि जर तुमच्या चेहऱ्यावर काही प्रॉब्लेम असतील, खीळ वगैरे, पिंपल्सचे डाग वगैरे, तर तुम्ही वाफ घेऊन पूर्ण चेहरा क्लीन करू शकता. आणि जर माझ्यासारखी स्किन असेल तर फक्त मसाज जरी केला तरी पण ओके. इथं मी अगोदर क्लेन्झिंग करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी cleanup ला सुरुवात करेल. हे बघा, माझी क्लेन्झिंग पण झालेली आहे आणि फक्त 5-6 मिनटं, 7-8 मिनटं असा मसाज केलेला आहे. म्हणजे मी हे 20 ते 25 मिनटातच cleanup केलं होतं, कारण मला जायचं होतं बाहेर आणि मी अर्जंटमध्ये cleanup केलं होतं. हे बघा, सकाळीच लवकर उठून. आता हे एक स्क्रब आहे. स्क्रब पण मी एकदम 7-8 मिनटं केला होता, कारण मला वाफ घ्यायची नव्हती आणि माझ्या चेहऱ्यावर खीळ वगैरे पण काहीच नाही आहे. लाईक तुम्ही हेच cleanup जर प्रोडक्ट आणून घरी पण करायचं म्हटलं का वाफ न घेता वगैरे, तरी किती सोप्या पद्धतीने तुम्ही हे cleanup करू शकता ते बघा. मी तुम्हाला प्रॉपर एक एक स्टेप किंवा सगळं काही एकदम डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. आणि मी इतकंच केलं तर मी वाफ वगैरे नव्हती घेतलेली. असं पण मी रेग्युलर cleanup, ब्लीच किंवा फेशियल केलं तर ते नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि जर चेहऱ्यावर तुमच्या खूप खीळ वगैरे असेल ना, तर तुम्ही 10 ते 12 मिनटं पण स्क्रब करू शकता चांगलं. पण माझ्या चेहऱ्यावर तसे काही प्रॉब्लेम आहे नाही, म्हणून मी स्क्रब एकदम थोड्याच वेळ केला होता. कारण जर स्किन क्लिअर आहे आपली तर स्क्रब करायची काही गरज नाही राहते एवढी. एकदम 20 ते 25 मिनटात cleanup केलं होतं, पण मी व्हिडिओ जास्त लाँग नाही बनवलेला आहे, म्हणजे जो मसाज केलेला. हे बघा.
आणि आता डायरेक्ट मसाज क्रीमने मसाज करते. तुम्ही बघितलं असणार मी नेहमी जी मशीन वापरते पार्लरमध्ये, हाय फ्रिक्वेन्सी किंवा दुसरी पण फेशियल मसाजर वगैरे, मी आज त्याचा कसलाच वापर नाही केलेला. मी एकदम सिम्पल आणि घरगुती टाईप cleanup किंवा कसं करू शकता ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विदाऊट एनी मशीन cleanup केलेला आहे मी. म्हणजे एक पण मशीन नाही, मी स्टीम पण नाही घेतली, मी हाय फ्रिक्वेन्सीची मशीन पण नाही वापरली आणि मी ते जे मसाजर आहे माझं मी ते पण नाही वापरलेलं. मी एकदम फक्त हँड मसाज करूनच तुम्हाला cleanup दाखवलेला आहे. आणि डॉक्टर रसेलचे सगळेच प्रोडक्ट खरंच खूप भारी आहेत हा. मी खूप सारे फेशियल पण केलेत पार्लरमध्ये, जे तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहेत आणि याचे पण मी एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, पण मला असं वाटलं का ते प्रॉपर फेशियलचे दाखवले होते. आता हे सिम्पल cleanup कसं करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा, कारण मी असेच तुमच्यासाठी छान छान फेशियलचे किंवा हेअरशी रिलेटेड चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत असते आणि माझे व्हिडिओ पण खूप हेल्पफुल असतात. हे बघा, आणि आता मी पॅक लावणार आहे इथं. तुम्ही प्रोडक्ट हलकं वापरताय का महागाचं वापरताय याचा काही इश्यू नाही राहत, तुमचा करण्यावर डिपेंड आहे. आणि प्लस तुम्ही कुठल्या स्किनवर कुठलं प्रोडक्ट वापरताय ते मेन आहे. इथं मी फक्त प्लेन पाण्याने ना चेहरा ओला करून घेतला होता, कारण पॅक हा जरा एकदम असा सुकलेला होता, त्याच्यामुळं मी अगोदर चेहरा ओला करून घेतला, कारण थंडीने ऑलरेडी आपली स्किन ड्राय असते, त्याच्यावर प्रोडक्ट लवकर अप्लाय होत नाही, म्हणून मी चेहरा थोडा ओला करून घेतला आणि त्याच्यावर हा पॅक लावलेला आहे. आणि ड्राय स्किन झाल्यामुळं बघा पटकन पॅक पण किती लवकर सुकला माझा. तर त्या पॅकला पण मी थोडंसं ओलं करून घेणार आहे असंच. तर हे बघा आता 6-7 मिनटं ठेवते चेहऱ्यावर. आणि पॅक लावताना नेहमी सुक्काच लावायचा आहे, जास्त ओला करून नाही लावायचा आहे. हे बघा एकदम कोरडा झालता म्हणून पाण्याने मी थोडासा ओलावा दिला त्याला आणि हाताने थोडा रफ करून घेते, म्हणजे पटकन पुसल्या जाईल. खूप छान रिझल्ट आला मला, म्हणजे मी इतकं इन्स्टंट cleanup केलं तरी पण भारी रिझल्ट होता एकदम.
मी सांगितलं ना तुम्हाला, प्रोडक्ट कसेही असू द्या, करणं आणि कोणत्या स्किनला सूट होतं हे महत्त्वाचं असतं. तुम्ही cleanup किंवा फेशियल करताना जर तुमच्यासोबत असे काही प्रॉब्लेम होत असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. आणि आपल्या चॅनलवर प्रत्येक स्किनसाठी cleanup किंवा फेशियलचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तुमची कशी स्किन असू द्या, कसंही काही प्रॉब्लेम असू द्या, तुम्हाला 100% रिझल्ट भेटलच. फक्त जे व्हिडिओत मी सांगितलेलं आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागेल. हे बघा किती सुंदर ग्लो आलेला आहे एकदम. म्हणजे 15-20 मिनटाचं काम केलं मी फक्त मसाज वगैरे आणि लागोपाठ फक्त मसाज केलेला आहे, तरी किती सुंदर ग्लो आला. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये पण नक्की सांगा.